बहिष्कार घाला, बहिष्कार घाला महाराज चित्रपटावर. बहिष्कार. जय तू जय तू जय तू जय तू.
आज Kolhapur शहरातल्या ऐतिहासिक अशा छत्रपती शिवाजी महाराज चौकात हिंदू राष्ट्र जागृती आंदोलन हे जे आयोजित केलं आहे, त्याचा एक प्रमुख उद्देश असा आहे की 14 तारखेला म्हणजे उद्या नेटफ्लिक्सवर महाराज नावाचा एक चित्रपट रिलीज होतो आहे. या चित्रपटामध्ये आमिर खानचा मुलगा जुनैद खान याने मुख्य भूमिका साकारली आहे आणि या चित्रपटाची जी पटकथा आहे तर ही इसवी सन 1862 मध्ये ज्यावेळेस भारतात इंग्रजांचं शासन होतं, ज्यावेळेस हिंदू साधू संतांना पूर्णपणे अपमानित केलं जात होतं, अशा काळातल्या एका साधू संतांच्या जीवनावर आधारित असल्याचा हा चित्रपट सांगितला जात आहे. प्रत्यक्षात इंग्रजांच्या काळात हा जो खटला त्या साधूंवर त्यावेळेस दाखल करण्यात आला होता, हा कितपत त्याच्यामध्ये सत्यता असेल हा विचार करण्यासारखा या ठिकाणी प्रश्न आहे. आणि त्यामुळे हिंदू साधू संतांना अपमानित करणारा हा महाराज चित्रपट तात्काळ बंद करण्यात यावा. त्याचबरोबर यशराज फिल्म्स, नेटफ्लिक्स, त्याचबरोबर जुनैद खान आणि आमिर खान यांना सुद्धा यांच्यावर कठोर कारवाई या संदर्भात करण्यात यावी, अशा प्रकारच्या मागणीसाठी आज समस्त हिंदुत्वनिष्ठ संघटनांच्या वतीने या ठिकाणी आंदोलन आयोजित करण्यात आलं आहे.